नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला यात्रेनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत या बाजारामधील लहान लहान खिलार वासरे याबद्दलची माहिती. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा.
मग
काय म्हणता जो जोडीची किंमत?
जोडीची बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हां, दे सत्तावीस अठ्ठावीस आलं तर.
द्यायची कितीला? पंचवीसपर्यंत जोडी होईल.
होय दे.
बरं, वासरांचे वय किती सध्या चालला?
होय, सात आठ सात आठ महिने आहे ते.
सात ते आठ महिने.
हां, सात ते आठ महिने आहेत.
या जोडीच काय सांगताय?
ह्या जोडीचे पस्तीस हजार सांगतोय, तीस हजार आलं तर द्यायचे.
बरं, यांचं वय किती आहे वासरांचं?
हे वर्षा वर्षाचे आहेत.
एक एक वर्ष वय आहे.
हां,
या जोडीच काय सांगताय?
ह्या जोडीचं अडतीस सांगतोय, चौतीस हजार आलं तर द्यायचे.
बरं, यांचं वय किती आहे?
यांचं वय सात आठ सात आठ महिने आहेत.
या जोडीचं?
ह्या जोडीचं अठ्ठेचाळीस सांगतोय,
बरं, शेवट कुठं सोडायचं?
पस्तीस आलं तर द्यायचं आहे.
बरं, यांचं वय किती आहे?
हे वर्षा वर्षाचे आहे ते.
या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडीचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हां, दे साठ पासष्ट आलं तर.
द्यायचं कुठपर्यंत? बरं, यांचं वय किती आहे काय?
हे दीड दीड वर्ष आहे ते.
दात लावलं आजच आहे अजून.
आता आता आहे वर्ष दात लावत नाही ते.
त्याचं काय सांगताय?
त्याचं पस्तीस सांगतोय,
बरं, कितीपर्यंत सोडायचं?
तीस आलं तर द्यायचं आहे.
याचं वय किती आहे?
हे व सहा वर्षाचं आहे.
सहा वर्षाचं आहे.
हां,
या जोडीचं काय सांगताय?
ह्या जोडी सत्तावीस हजार,
बरं, सोडायचं कुठपर्यंत?
वीस बावीस आलं तर देऊन टाकाय.
यांचं वय किती आहे?
हे सात आठ महिन्याचे आहेत.
सात आठ महिने वय यांचं.
हां, सात आठ सात आठ महिने.
जोडीचं
ह्या जोडीचं पंचेचाळीस.
सोडायचं कुठपर्यंत?
हे सोळाशे छत्तीस सत्तीस आलं तर सोळाशे.
यांचं वय किती आहे काय?
हे वर्षा वर्षाचे आहे ते.
एक एक वर्ष वय आहे.
हां, एक वर्षाचे आहे ते.
तुझं काय म्हणताय?
त्याचे एकट्याच अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस. सोडायचं कुठपर्यंत?
वीस बावीस आलं तर दे.
की वय किती आहे याचं?
वय सात महिने.
त्याचं काय म्हणताय?
ह्याचं सत्तावीस हजार.
बरं, किती महिन्या महिन्याचं आहे?
हे वर्षाचं आहे.
शेवट
हे अठरा एकोणीस आलं तर देऊन टाका.
याचं काय म्हणताय?
ह्याचं बी तेवढंच सर.
बरं, शेवट कुठून सोडायचं काय?
ह्याचं वीस एकवीस आलं तर देऊन टाकायचं.
त्याचं काय म्हणताय?
त्याचं पंधरा हजार.
बरं, किती महिन्याचं आहे?
हे सात महिने, सहा महिने आहे.
सहा महिने वय आहे.
सहा महिने वय आहे.
हा
हा दीड वर्षाचा आहे.
ह्याचं किती सांगताय?
म्हणजे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हां,
ह्याची काय म्हणताय किंमत?
ते सांगा तेरा हजार.
तेरा हजार. किती महिन्याचं आहे?
हे चार पाच महिने आहे.
बरं, जोडीचं काय सांगताय?
हे जोडीचं पंचवीस.
बरं, सोळा शेवट.
शेवट एकोणीस वीस आल्यावर सोडायचे.
बरं, हे यांचं वय किती आहे?
त्यांचं चार चार महिने आहे ते, चार पाच पाच.
चार चार महिने वय यांचं.
हां, ते ते दिले.
शेवट जोड जोडीचं काय विकली आहे का जोडी?
हां, विकले जोडी.
किती विकली ती?
ते वीस पाचशेला विकले.
वीस पाचशे विकली. यांचं वय किती आहे?
चार पाच चार पाच महिने मापाचे आहेत.
त्याचं काय सांगताय?
त्याचं अठरा हजार.
बरं, हे किती किती वय आहे?
तेराच हे वर्षाचं आहे. तेरा चौदा आलं का विकायचं
बरं, चिमट्यानं चिमट्याला धरून पकडायचं असं.
असं.
हां, असं धरायचं सरळ. इथं उभं राहा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव निखिल रणजित आयवळे, अकोला वासुद. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर अडतीस चौसष्ट एक्केचाळीस.
आपल्याकडे इतर दिवशी किंवा बाजार सोडून सुद्धा तुमच्याकडे जनावर मिळतात, त्याच्यामध्ये काय काय असतं आपल्याकडे?
जनावर मिळतात मिळतात. हे खिलार खोंडे एवढे, बैल मोठे, बैल आणि वासरं.
बैलावर मोठी वासरं मिळते. मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारची लहान लहान वासरे जर पाहिजे असतील तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या नंबरला कॉल करा.